हल्ली आपण पाहतो की सोशल मीडियावर सगळेच इन्फ्लुएन्सर झालेत आणि वेगवेगळ्या विषयांवर ते माहिती देत असतात. पण चीननं आता याबद्दलचाच एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय. चीनच्या सायबर स्पेस ॲडमिनिस्ट्रेशनद्वारे असा नियम करण्यात आलाय की आरोग्य, वित्त, कायदा आणि शिक्षण यांसारख्या गंभीर आणि संवेदनशील विषयांबद्दल ऑनलाईन बोलण्यास आणि सल्ला देण्यास कायमस्वरूपी बंदी आहे. आणि आता फक्त संबंधित क्षेत्रात अधिकृत पदवी किंवा परवाना असलेल्या व्हेरीफाईड तज्ज्ञांनाच अशा प्रकारचा कंटेंट सोशल मीडियावर पोस्ट करता येणार आहे. हा नियम पंचवीस ऑक्टोबर पासून लागू सुद्धा झालाय. याचा फायदा असा होईल की ऑनलाईन चुकीची माहिती, चुकीचे उपचार किंवा खोटी आर्थिक माहिती याच्या प्रसाराला आळा बसेल. चीनच्या या निर्णयावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागल्यात. काही लोकांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे, कारण यामुळे केवळ योग्य तज्ज्ञांची माहितीच लोकांपर्यंत पोहोचेल. तर दुसरीकडे काही लोकांनी हा कायदा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध घालणारा असल्याचं मत व्यक्त केलंय. तुम्हाला काय वाटतं, असा निर्णय आपल्याकडे घ्यायला हवा का? कमेंट करून नक्की सांगा.